नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, विमा परतावा खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा विमा परतावा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हा विमा किती रुपयांच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत ते देखील आपण सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजनेतील विविध ट्रिगर अंतर्गत 101,28,86,000 रुपयांचा पीक विमा परतावा सोमवारी म्हणजे 11 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत राजस्थानमधील झुंझुनू येथील हा विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात यापूर्वी मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकांतर्गत 258.29 कोटी रुपये मंजूर करून त्यातील 254 कोटींच्या विम्याचे वितरण करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यात विविध ट्रिगर अंतर्गत 401 कोटी 19 लाखांचा विमा परतावा मंजूर असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कडसईत यांनी दिली. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत वर्ष 2024मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या अंतर्गत 25% भरपाईसाठी अधिसूचना काढली होती. या अंतर्गत शेतकऱ्यांना 285.82 कोटींचा अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आला होता. यातील 254 कोटी रुपये वितरित करण्यात आले, तर 4.82 कोटी सोमवारी वितरित झाले. याचबरोबर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी 72 तासांच्या आत विमा कंपनीकडे भरपाईसाठी दावे दाखल केले होते. यानुसार 1,05,000 शेतकऱ्यांना 90 कोटींचा विमा मंजूर आहे. याचे वितरणही सोमवारी झाले. उत्पादन आधारित नुकसान भरपाई घटकांतर्गत शेतकऱ्यांना 10.85 कोटींचा विमा मंजूर होता, तो सोमवारी वितरित झाला. 4 घटकांतर्गत 111 कोटींचा विमा वितरित केल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत कंधार व लोहा तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम सोमवारी वितरित करण्यात आल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर तसेच तालुका कृषी अधिकारी प्रशांत कासराड यांनी दिली. यापूर्वी लोहा तालुक्यातील 1,74,297 शेतकऱ्यांच्या खात्यात 23.89 कोटी जमा झाले आहेत. तर सोमवारी लोहा तालुक्यातील 4,182 शेतकऱ्यांच्या खात्यात 101.32 कोटी जमा झाले आहेत. तर कंधार तालुक्यातील 1,68,558 शेतकऱ्यांना यापूर्वी 26.10 कोटींचा परतावा मिळाला. या तालुक्यातील 6,678 शेतकऱ्यांना 2.19 कोटी रुपये वितरित झाल्याची माहिती श्री कासराडे यांनी दिली. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत असे आपल्याला समजून पण आलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देखील जाणून घेतलेलं आहे. आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तुमच्या खात्यामध्ये पैसे का जमा झाले नाहीत याचं कारण काय आहे हे सुद्धा सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुमचं कमेंट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तेव्हाच मला कळणार आहे की कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.